पावसा किती मोठा रे आला पावसा.
नमस्कार मित्रांनो. म्हण.
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, खोटं झालं मोठा, मोठं झालं छान तुकले. अशी गाणे म्हणू नको.
माग माग सर ना.
मी म्हणतो येतो.
नाही पड, खाली उतर ना खाली. पाय किती छान झाडं बघ, किती हिरवी हिरवीगार दिसत आहे ना की आभाळ आहे छान. बघा किती छान दिसते वातावरण. ढग आहे मस्त बघा. बघा हिरवी हिरवी कंच आहे मस्त. आणि ही ओवी काय करते का तू?
मी नाचत आहे.
नाचत आहे?
हो.
शाळेत नाही गेली
नाही.
का बरं? तुला काय काय येते?
मला एक दोन म्हणते.
येते का तुला?
हो.
मन बरं.
एक दोन तीन चार पाच सात.
अरे सहा कुठं गेले?
सात काय मिळत?
सहा काय मी मन ना मग सहा.
एक दोन तीन चार चार सात आठ नऊ दहा पाच.
अरे बापरे, तू तर सारा फाळाच गोळा करून टाकला. हो छान म्हटलं तू, है ना?
एक दोन तीन चार पाच सात नऊ दहा पाच.
<laughs> छान आभाळ आले बा, छान वातावरण आहे. आणि हे बघा, येईन तिथं उभी राहा.
एक दोन तीन चार पाच सात नऊ.
शाळेत छान खेळणे आहे की नाही खेळायला? तू जात जाशील ना शाळेत रोज?
हाव हाव.
जाशील की नाही? आणि ही बघा लक्ष्मी बसलेली आहे गोठ्यामध्ये.
दाखव माझे होते मित्रांनो सगळ्या.
बघ लक्ष्मी कशी बसली. आणि ओवीची सायकल सगळी तोडून टाकली. कुठं चालली का?
मी कोण येतं?
तुला पायडल मारता येते का?
हाव.
मारून दाखव बरं मला. सायकलवर बसून शाळेत जाते का?
पाहिजे.
हो ग, येते येते येते. आता ओवीला छान सायकल चालवते आहे ना ओवी? बाय.
बाय.
तू कुठे राहते ओवी?
मी हाताला लावतो.
असं का?
हो.
हो का ग? तर चला मग बाय.
आणि चला बाय.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
कसा वाटला व्हिडिओ सांगा.
सांगा.
हम्म. बघा किती छान वातावरण आहे, मस्त वातावरण आहे. झाड बघा किती छान आहे, आहे की नाही? मस्त वातावरण आहे. आणि इकडे सुद्धा हिरवं हिरवं कंच झाड दिसतं तुम्हाला बघा. आंबा बघा, बघा किती छान झाड आहेत. मस्त वाटते की नाही वातावरण छान. तर सांगा मग माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला. आणि चला मग ओवी ठेवायचा का? हं? मस्त चालवते का सायकल? वाव. चला.